मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चुनावी बाब आहे असं सातत्याने विरोधी पक्षनेते म्हणत होते, परंतु तेच आता खरं असल्याचं समोर येत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही डिसेंबर 2024 पर्यंतच चालू राहणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना गोलीगत धोका या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्की काय आहे याबाबत सविस्तर अपडेट जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर चला पुढे पाहू. लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद होणार. महिलांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही डिसेंबरमध्ये बंद होणार असल्याचं अर्थतज्ज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा झटका बसण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर पहा, अर्थतज्ज्ञांनी तर संकेत दिलेलाच आहे की लाडकी बहीण योजना ही बंद पडू शकते. तर एका ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी आव्हान तर दिलंच होतं की 5 वर्ष ही योजना चालणार, परंतु आत्ता चर्चा होत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो रिव्ह्यू आहे तो सरकार डिसेंबरमध्ये घेणार आहे आणि पात्र अपात्रांचे जे निकष आहेत ते डिसेंबरपर्यंत लागू करणार आहेत आणि ही योजना डिसेंबरमध्येच फक्त डिसेंबरपर्यंतच लागू राहील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आता तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे महिलांची प्रतीक्षा संपणार आहे. या बातमीने महिलांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं असलं तरी महिलांसाठी एक धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही डिसेंबरमध्ये बंद होणार असल्याचं अर्थतज्ज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी नुकतंच सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता मोठा झटका बसणार आहे. लाडकी बहीण योजनेचा रिव्ह्यू सरकार डिसेंबरमध्ये जमा करणार आहे किंवा घेणार आहे. थोडक्यात काय तर पात्र अपात्रांचे जे निकष आहेत ते डिसेंबरपर्यंतच लागू करणार आहे आणि याच कारणामुळे ही योजना डिसेंबरपर्यंतच लागू होणार असल्याचं कळत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता जरी बऱ्यापैकी सर्वांनाच पैसे मिळत असले तरी डिसेंबरमध्ये पात्र किंवा अपात्रता या संबंधीचे निकष जे आहेत ते सरकारमार्फत बदलू शकतात आणि नंतर कोणत्या महिला पात्र आहेत ते ठरू शकतं. तसेच डिसेंबरमध्ये खूप लोकांना अपात्र घोषित करण्यात येईल असा दावा देखील हातेकर यांनी केला होता. म्हणजे तिसऱ्या टप्प्यातील सप्टेंबरचे पैसे तर भेटणारच आहेत सर्वांना, परंतु याच्यानंतर डिसेंबरच्या पुढे ज्या हप्ते चालू होतील डिसेंबरच्या पुढचे ते भेटतीलच की नाही याची शक्यता सांगता येत नाही.
तर अर्थतज्ञ हातेकर यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे की सरकारला अशा योजना सातत्याने चालवता येत नाहीत, त्यामुळे नवीन सरकार आल्यानंतर या योजनेला कात्री लागली जाऊ शकते आणि ती योजना हळूहळू बंद देखील होऊ शकते. तुमच्या माहितीसाठी लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपयांचा खर्च सरकार करत आहे आणि हाच खर्च सातत्याने सरकारला करणं जमणार नाही, त्यामुळे नवीन सरकार आल्यानंतर ही योजना बंद पडू शकते अशी माहिती देखील त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. म्हणूनच विधानसभेच्या निवडणुका लागल्या, आचारसंहिता सुरू झाली आणि नवीन सरकार आलं तर ह्या योजना सातत्याने चालू ठेवणं जमणार नाही असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. नीरज हातेकरांनी अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे की पुढे जाऊन डिसेंबर नंतर हळूहळू पात्रता किंवा जे निकष आहेत ते बदलले जातील, म्हणजे 2.5 लाखापर्यंतच्या उत्पन्नाचा जो क्रायटेरिया आहे तो याच्यामध्ये बदल केले जातील किंवा रेशन कार्ड रिलेटेड काही आहेत तर त्याच्यामध्ये बदल केले जातील आणि हळूहळू या महिला या योजनेतून बाद ठरतील किंवा अपात्र ठरतील. तर पुढे ते असं म्हणतात, आता ज्या महिलांना 31 जुलै आधी अर्ज भरले होते त्या महिलांना रक्षाबंधनाला सरकारने ओवाळणे म्हणून 3000 रुपये दिले, नंतर 1500 रुपये देखील बाकीच्या महिलांना दिले. तर सध्या सप्टेंबर महिना चालू आहे, त्यामुळे या सप्टेंबर महिन्यामध्ये देखील तिसरा हप्ता 1500 रुपयांच्या स्वरूपात सर्व महिलांना मिळणार आहे आणि ज्यांना काहीच मिळालेले नाही त्यांना 4500 रुपये या सप्टेंबर महिन्यामध्ये तिन्ही महिन्यांचे एकत्रित मिळणार आहेत, हे सत्य आहे. परंतु आता लाडकी बहीण योजनेत मिळणार आहे जे पैसे आहेत ते डिसेंबरपर्यंतच मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यामुळे महिलांसाठी धक्कादायक ही बातमी असणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच सांगा. अशाच अपडेट्ससह भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.